हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं काही एक वेळेस आहे ना, मी अनोळख्या ठिकाणी जर गेले ना, मला लय प्रश्न म्हणजे असं कोणी कोणी प्रश्न विचारतं बरं का, त्या प्रश्नावरती ना व्हिडिओ काढावा म्हणलं. आणि बहुतेक तुम्हाला पण सगळ्यांना लय प्रश्न पडले असन बरं का, पण कोणी विचारत नसन. त्याच्यामुळं म्हणलं म्हणजे आपली व्हिडिओ बघणाऱ्याला पण प्रश्न पडत असन, जेणेकरून मला असं वाटतं की मी आम्ही कुठं पण गेल्यानंतर अनोळख्यांना जसं प्रश्न पडतो ना, तसं व्हिडिओ पाहिल्यानंतर पण सगळ्यांना प्रश्न पडत असन. ह्या गोष्टीवरूनच म्हणलं आज एक व्हिडिओ काढावा बरं का. म्हणलं सगळ्याला असं वाटतं की म्हणजे मी एका हाताने हँडिकॅप असल्यामुळे ना माझ्याशी लग्न का असं काय केलं असं यांनी, हे तर आहे ना म्हणजे ते अपंग नाही धष्टपुष्ट आहेत ना, आणि मी अपंग, तर सगळ्याला प्रश्न पडतो बरं का की लग्न का केलं असन. काय हो, आवडायचे का तुम्हाला? मी आवडले होते का बघायला आलते तेव्हा?
मग हं.
आवडले होते? खरं सांगा मनापासून, चालू व्हिडिओ आहे.
अगं खरं तर चिमणे.
चिमणी कशाची, मी मस्त म्हशीवानी ना, चिमणी नाजूक साजूक असती. बघायला आलते तो किस्सा सांगते बरं का तुम्हाला. म्हणजे आमचं लव्ह मॅरेज नाही आहे किंवा असं आधी एकामेकाला ओळखत होतो असं काही नाही आहे. एकदम म्हणजे नवीन सोयरीक जोडल्या गेली. जेव्हा बघायला आले ना तेव्हाच फर्स्ट टाइम मी त्यांना बघितलं आणि त्यांनी मला बघितलं बरं का. असं आहे. आधी आम्ही लग्नाच्या आधी जमवायच्या आधी एकामेकाला बघत बघितलेलं पण नव्हतं, हे सांगायचं बरं का मला थोडक्यात. कारण सगळ्याला काय वाटतं, ही अपंग असताना पण लग्न केलं, यांचं लग्नाच्या आधीपासूनच काय ओळख पाळख लव बिव असं असन की का काय असं वाटतं. मोबाईलला काय होते काय माहिती बरं का, लय चिरचिर मुंग्या दिसतात असं थोडाफार कॅमेरा हल्ल्यानंतर बी असं. एक तर घरामध्ये लाईट नाही, तर असं काही नाही आहे बरं का. आमचं अरेंज मॅरेज आहे आणि लग्न हे सगळं विधिवत पद्धतीने झालेलं आहे. बस तिथं जाय पप्पाच्या पलीकडून बस बस. आणि लग्न जमवायचं तुम्हाला किस्सा सांगते बरं का मी. म्हणजे माझे वडील श्रीरामपूरला एकटे चालते निघून नातेवाईकाच्या त्यांच्या गावावरून बरं का, की त्यांचं कोणीच नव्हतं श्रीरामपूरला बरं का, तिथं सुदगिरणीत कामाला होते. तर त्यां ज्या ज्या माणसाच्या आसऱ्याने ते तिथं आले होते, राहिले होते आणि कामाला होते, तर त्या म्हाताऱ्यानी त्या म्हणजे त्या माणसानी म्हणजे आता ते लय म्हातारं झालं बरं का तेव्हा आमचं लग्न जमवलं तेव्हा, पण त्या माणसानी माझ्या आईचं माझ्या वडिलांचं लग्न जमवून करून आणलेलं होतं. आणि योगायोग बघा कसा की त्या माणसाची मुलगी आमच्या गावात दिलेली होती. तर हे लग्न जमवायला बी तेच घेऊन आले. म्हणजे माझ्या आईचं लग्न बी त्याच म्हाताऱ्याने जमवलं आणि माझं बी त्यांनीच जमवलं. मला लय पश्चाताप येतोय पण आता लग्न करून. नवरा चांगला आहे पण बाकीचे माणसं आहे ना मला अजिबात आवडत नाही, कारण ते तसे वागतात आणि तसे राहतात, त्याच्यामुळे बाकीचे मला आवडत नाही. आणि मला असं वाटायचं मला सगळे माणसं चांगले भे चांगले भेटावं असं अशा लग्नाच्या पहिली अपेक्षा होती बरं का. पण माझी सारी अपेक्षा भंग झाली, भंगार गळ्यात पडलं. अपेक्षा भंग होऊ नाही, जाऊ द्या. कसं काय असं ना, मग हाणतं मारतं भांडतं शि ब शिव्या देतं, पण माया पण परत तेवढीच करतं बरं का. आहे ना?
मग
आहे का लाज? आहे लाज?
काय त्याच्यात काय लाज आहे?
हा म्हणते वरून, हा म्हणते. तर तर मग आमचं लग्न असं जमवलं होतं बरं का. त्या माणसाने म्हणजे त्याच म्हाताऱ्याला घेऊन आले ते यांच्या इकडचे पाहुणे, म्हणजे त्याच्याच हाताने माझ्या आईचं लग्न त्यांनी जमवलं, माझं लग्न त्यांनी जमवलं. किती प्रचंड म्हणजे असा योगायोग आहे एखाद्याच्या हाताने दोन्ही सोयरीकी जमवणं म्हणजे. आणि जमवायला आले का तेव्हा असे फुगिरीन जागिरी ठोकत होते ना, रा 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 रा, लय फुगिरीन जागिरी ठोकत होते. आणि चुटकी वाजूनच मी तुला घराच्या बाहेर पाऊलसुद्धा ठेवून देणार नाही, तुला घरात काही कमीसुद्धा पडून देणार नाही, असं तसं. लग्न जमल्यानंतर आमचं लग्न अडीच महिन्यांनी झालं होतं. त्याच्या आधी बाबांनी एकदा बी तोंड बघितलं नव्हतं आणि एकदा बी फोन केलेला नव्हता. तर मग असं का वाटत असेल सगळ्याला की यांचं लव्ह मॅरेज असेल म्हणून, काय माहिती. आणि लग्न झाल्यानंतरचं जे वनवास होता आणि जे राडा होता त्याचं नाव तेच. मी आता म्हणजे माझी जीवन कहाणी भाग टाकायला सुरुवात केलेली, एक भाग टाकलेला आहे, त्याच्यानंतरचे भाग मी नक्कीच टाकन. मग त्याच्यामध्ये तुम्हाला सांगन मग काय कसं कसं घडलं आणि कसं कसं नाही. आणि घरातल्या कामाच्या बाबतीत पण लई जणांना प्रश्न पडतो की मी एका हाताने कामं नसन करत, हे घरातले कामं करू लागत असते ना असं वाटतं बरं का. पण असं काही नाही आहे. मला एक हात जरी असला ना तर घरातले मी कुठल्याच कामात नडत नाही. मला फक्त आहे ना रानातले कामं जमत नाही, रोजारोजीला जायला जमत नाही कामाला, तेवढंच फक्त. नाही तर घरातले एकूण एक काम, पार दिवाळीच्या स्वयंपाकासकट सगळं कामं मला एका हाताने घरातले जमतात. जमतेत का नाही? होय, जमतेत का नाही?
मग अगं जमत ना.
असं सगळ्याला का वाटत असेल मला तेच कळत नाही बरोबर. मी असं नवीन ठिकाणी गेले ना आपण, तर मला बाया पहिलं विचारतात हाताला काय झालं, आपण सांगितलं असं असं, मग म्हणते तुला घरातले कामं जमतेत का, लेकरं किती. आपण म्हणलं ना हा सगळे जमत आहेत. कशाचं जमत बाया, माणसाचं साधं एका बोटाला काय झालं तर माणसाला हाताने काम करता येत नाही आणि तुला थोडी जमत असन आणि तुझा नवरा सगळे घरातलं कामं करीत असन आणि तू तुझ्या नवऱ्यापेक्षा थोडी चांगली दिसायला, त्याच्यामुळं तुझ्या संग लग्न केलं असन त्यांनी, असं म्हणतात बरं का. लोकांचं काय बाबा, लोक काय काय प्रश्न विचारत असते ना, त्याची विचारताच सोय नाही. काही पण विचारतात, काही पण. मला तर आहे ना लय असं कसं तरी वाटतं बरं का, कुठे गेल्यावर कोणी विचारलं ना तुझ्या हाताला काय झालं ना असं तसं विचारलं ना तर मला लय कसं तरी वाटतं, सांगावंसंच वाटत नाही बरं का. खरं
लोकाला हेच कळत नाही, अपंग बाई संग लग्न केलं किती भाग्यवान राहत.
कोण मी भाग्यवान का तुम्ही?
तू लक्ष्मी चाललेली माझ्या दारात.
लक्ष्मी आली म्हणून नीट वागत नाही.
मग वागतो ना, काऊन नाही वागत?
मग कधी कधी मर्यायचा गारका कमून येतो?
मग तू थोडी ते केलं का मग मग थोडा मारायचा गारका येत राहतो.
हा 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 मग असा गारका येतो ना, पर मारणं हाणणं इतका गारका येतो ना,
हा हा. पण लगेच जीव लावितो ना ग तुला.
असा गारका येतो बरं का.
नाही नाही, लय लय काम करते, लय काम करते ती लय.
खरंच मी ना सगळं घरातलं टोटल सहा वाजता किंवा त्या द्राक्षाच्या सीजनला तर मी तीन तीन वाजता उठते आणि साडेसात आठ वाजेपर्यंत सारं काम उरकून जाते. मग त्या कामामध्ये कामं किती असतात बघा घरातले, झाडून झुडून असतं घरदार सगळं, अंगण बिंगण सगळं झाडझूड, पाणी, स्वयंपाक, धुणं, फरच्या पुसणं, देवपूजा, परत तुम्हाला सांगते लेकरांचं आवरून देणं, एवढे कामं तीन वाजता उठून आठ वाजेपर्यंत साडेसात वाजेपर्यंत आवरून जाते. तरी कोणाला खरं वाटत नाही की घरातले कामं मी एकटीच करते आणि बाबाचं आणि माझं काय लव्ह मॅरेज असल्यामुळं लग्न केलं काय असं वाटतं सगळ्याला. मलाच कळत नाही असं का म्हणते आणि कसं नाही. आणि सारखे या प्रश्नांना उत्तर द्यावं लागते बरं का, कुठं गेलं आलं की. खरं आहे का नाही?
हा.
लव्ह मॅरेज आहे का?
नाही.
Arrange marriage. बरं इकडे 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 कुठं चालले सटकून?
बोल ना.
काय बोलणार आणि काय म्हणत्या. बरं चला बाय सगळ्यांना. शिवा इकडे ये ग, बंद करू लागणार.